एक अशी घटना घडलेली आहे ती बघणार आहोत. वाल्हेरी जो Dhabdhaba आहे, तळोदा तालुक्यातील प्रसिद्ध असलेला जो फेसाळणारा Dhabdhaba म्हणून याची ख्याती आहे आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या ठिकाणून मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत असतात. हा जो फेसाळणारा Dhabdhaba आहे याचा आनंद घेण्यासाठी, त्याच्यात लुप्त होण्यासाठी परिसरातील सर्व नागरिक या ठिकाणी गर्दी करत असतात. त्याचप्रमाणे आज तळोदा शहरातून काही पर्यटक वाल्हेरीचा फेसाळणारा Dhabdhaba बघण्यासाठी गेले असता जो वाल्हेरीचा Dhabdhaba आहे त्या ठिकाणी गाड्या ह्या ज्या आहेत काही अंतरावरती पार्क कराव्या लागतात आणि नंतर आपण त्या फेसाळणाऱ्या धबधब्यापर्यंत पोहोचतो. त्याप्रमाणे तळोदा तालुक्यातील तळोदा येथे राहणारे जे पर्यटक आहेत ते त्या ठिकाणी गेले होते आणि त्यांनी आपली गाडी पार्क केली आणि धबधब्याचा आनंद लुटत होते. त्यावेळेस काही अज्ञात लोकांनी त्या ठिकाणी गाडीच्या काचा फोडल्या आणि गाडीच्या आतील मौल्यवान वस्तू घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, तथापि घेऊन गेलेत. तर आपण जे त्या गाडीमध्ये पर्यटक आहेत, तळोदा तालुक्याचे राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संदीप परदेशी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया की घटना नेमकी काय घडली होती.
नमस्कार, मी संदीप परदेशी, युवक जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार. आम्ही आज सुमारे दुपारी दोन अडीचच्या दरम्यान तिथे निघालो आणि आम्ही तिथे गेल्यानंतर आमचे काही मित्र पाण्यात मस्त आनंद घ्यायला गेले. तो प्रसिद्ध असा Dhabdhaba आहे आणि त्या धबधब्यामध्ये आपण सांगल्याप्रमाणे अनेक लोकं येतात आणि चार वाजे समथिंग आम्ही तिथे परत आलो. तर तिथे आमचे कपडे होते काढलेले, जे नाईट वगैरे ड्रेस वगैरे घालून तिथे आम्ही एन्जॉय करायला गेलो. आमचे बाकी मित्र तिथे कपडे होते, त्याच्यामध्ये पैसे होते, ब्लूटूथ होता, एका बाईकची चावी होती, की होती एक, ब्लूटूथ पेनड्राय होता आणि बरेचसे अशा मूल्यवान वस्तू होते. मग खिशामध्ये एका मित्राचे आठ हजार रुपये होते, एका मित्राच्या खिशामध्ये साडेचार हजार रुपये होते, म्हणजे एकंदरीत बारा तेरा हजार रुपये ते. आणि असं बघितलं तर सर्व पंधरा वीस हजाराचे. आणि काच फोडून दिवसा, मतलब चार वाजेची समथिंगची घटना, दगडाने काच फोडलं आहे. काच फोडून इनडायरेक्ट म्हणजे पूर्ण गाडीमधून लुटायचा प्रयत्न केला गाडीला, की जे जे गाडीमध्ये असेल ते सगळं काढावे, काहीतरी निघावं. तर त्यांनी पूर्ण असं ज्या पद्धतीने आम्हाला त्यांनी अटॅक केला आहे. पण आम्ही त्यावेळेस नव्हतो, आम्ही त्यावेळेस धब्यामध्ये एन्जॉय करत होतो, तिथे पाण्यामध्ये होतो आम्ही. आणि अ, दीडशे दोनशे मीटरच्या अंतरावरच आम्ही गाडी तिथे लावली होती. या पद्धतीने आमच्यावर असा एक बॅड हल्ला झाला. जगताप साहेबांना आलो, त्यांना भेट दिली, त्यांना आम्ही सांगितलं का बुवा आपला नंदुरबार जिल्हा या पद्धतीने बदनाम व्हायला नको आणि जो सीजन असतो, हा वेळ, ही जी वेळ असते ना पर्यटनसाठी फिरण्यासाठी चांगली वेळ असते, तर तिथे एक पोलीस चौकी लावून दोन दोन ते तीन पोलीस तिथे बसून आणि जेणेकरून जे पर्यटन आहेत त्यांना कुठेतरी एक कॉन्फिडन्स राहायला पाहिजे, त्यांनी जास्तीत जास्त त्या विषयाचा लाभ घ्यायला पाहिजे. तर आम्ही तसं सगळं आम्ही जगताप साहेबांना सांगितलं आहे का बोते तुमच्या पद्धतीने तुम्ही या विषयावर कारवाई करा आणि या विषयावर लक्ष घाला, असं आम्ही त्यांना विनंती केली आहे एक. आणि जे आमच्यासोबत घडलं ते इतरांसोबत नको घडायला. ठीक आहे, जीवे हानी कोणाची झाली नाही हे चांगली गोष्ट आहे, पण असं लूट होणं दिवसाधाडे हे थोडंसं दुःखाची गोष्ट आहे. आणि नंदुरबार जिल्हा बदनाम व्हायला नको, तळोदा तालुका बदनाम व्हायला नको, मग एवढी आमची विनंती.
अतिशय संतप्त प्रतिक्रिया अ, संदीप परदेशी यांनी दिलेली आहेत आणि आपण बघत आहोत अ, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आज ही जी कार आहे जी जे झिरो पाच जे बी त्रेपन्न एकोणसाठ नंबरची ही कार आहे आणि या कारने हे सदर पर्यटक अ, वाल्हेरी धबधब्याचा आनंद घेण्यासाठी वाल्हेरी ते गेलेले होते. आपण पाहू शकता या बाजूने अ, दगड अ, मारून किंवा अन्य प्रकारे ही काच फोड फोडलेली आहे. आपण बघत आहोत या ठिकाणी ह्या फुटलेला काच आहे आणि मध्ये ज्या वस्तू होत्या, ज्या मौल्यवान वस्तू होत्या त्या अ, संबंधित जे इसम होते त्यांनी काढून ते घेऊन गेलेले आहेत. हा दुर्दैवी प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. अ, नवीन पर्यटक असतात त्यांना ह्या काही गोष्टी माहिती नसतात आणि असं प्र प्रत्येकासोबत होऊ नये यासाठी अ, प्रशासनातर्फे प्रयत्न केले जावेत अशी मागणी त्यांनी केलेली आहे.